नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण अगदी पौष्टिक असे धपाटे बनवणार आहोत. धपाटे म्हणा किंवा थालीपीठ म्हणा, तर हे आपण दुधी भोपळ्याचं बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी मऊही नाही आणि अगदी कडकही नाही, तर खुसखुशीत म्हणावे असे हे थालीपीठ मस्त असे होतात आणि अगदी दिवसभर नरम राहतात. डब्याला न्या किंवा घरी खायला बनवा. तर हे थालीपीठ फक्त दह्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाल्लं तरी अगदी उत्तम चवीचं लागतं. तर आज आपण हे बनवूया. रेसिपी सुरुवात करण्याआधी सांगते, आज जरा घसा बसलेला आहे. तर आज आपण दुधी भोपळ्याचं थालीपीठ किंवा धपाटे बनवूया. तर त्याच्यासाठी पहा, इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे. तर हा कोवळा बघून दुधी भोपळा घ्यायचा, कारण बाजारातून आणतानाही कोवळ्या मोडीवर दुधी भोपळा आणायचा, म्हणजे धपाटे मस्त अगदी मऊ लुसलुशीत असे छान होतात. तर सुरुवातीला आपल्याला आता दुधी भोपळा किसून घ्यायचा नाही, तर तो आता सुरुवातीला जर किसून घेतला तर तो काळा पडतो, म्हणून आपण सुरुवातीला आधी एक वाटण तयार करूया. तर त्याच्यासाठी इथे मी एक लसूणची कांडी घेतलेली आहे, एक चमचा मोठा चांगला जिरे, जिरे आणि लसूण जास्त वापरायचं धपाट्यात, म्हणजे अगदी चवदार असे लागतात. आणि धपाट्याच्या प्रमाणावर आपल्याला मीठ घ्यायचं. आणि मी इथे तिखटवाली मिरची घेतलेली आहे, कारण हे धपाटे जरा चरचरीत मस्त लागतात म्हणून. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे पहा, मिक्सरला फिरवून झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे चटणी याची तयार झालेली आहे. आता ज्या ताटात आपल्याला पीठ मळायचं आहे त्या ताटात मी आता दुधी भोपळा घेतलेला आहे आणि ह्या अर्धा दुधी भोपळा मी घेणार आहे, कारण आपल्याला सात ते आठच थालीपीठ बनवायचे आहेत आणि भरपूर जर बनवायचे असले तर मग जास्त घ्यायचा. आणि हा कोवळा असल्यामुळे याची आपल्याला आता साल काढायची गरज नाही, तर डायरेक्ट आपण हे धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता किसणीनं किसून घेऊया. आणि यातलं मधलं हा गरही आपल्याला काढायचा नाही, तोही अगदी पौष्टिक असतो, म्हणून असा गरासहित आपल्याला तो असा घ्यायचा आहे. तर दुधी भोपळाही आपला किसून झालेला आहे. तर हे पहा, अगदी मस्त असा याचा किस झालेला आहे. तर आता हा किस किसून झाल्यानंतर ठेवायचा नाही आपल्याला, कारण हा ठेवला तर काळा पडतो, म्हणून आपण हे वाटण केलेलं याच्यात सगळं घालून घ्यायचं. तर वाटणही याच्यात घातलेलं आहे. तर याच्यात पहा, मध्यम आकाराचे मी दोन बारीक कांदे असे कापून बारीक कापून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर कोथिंबीरही जरा जास्त घेतलेली आहे. तर बारीक कापून घ्यायचं दोन्हीही.
कांदा कोथिंबीर आपल्या आवडीवर कमी जास्तही करू शकता. आणि याच्यात मस्त आपल्या धपाट्याला रंग यावा म्हणून आपल्याला थोडीशी हळद घालायची. आणि आता हे चटणी आणि हे आधी मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे. तर याच्यात घालण्यासाठी पीठ पहा, इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं. तर हे दोनच पिठाचा आपल्याला याच्यात वापर करायचा धपाट्यात. अगदी मस्त असे होतात. समप्रमाणात पीठ वापरायची, कारण आता मी हे अर्धीच वाटी फक्त ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ वापरणार आहे. आणि जसं आपल्याला कमी वाटेल तसं घालायचं आणि नाही वाटलं तर एवढ्या पिठावरही आपलं हे भागू शकतं. आणि दुधीत मात्र अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही, कारण दुधीला पाणी असतं, नंतर लागलं तर आपण घालूया. आणि याच्यात दुसरे मसालेही कुठले घालायचे नाही. चटणीवर अगदी पौष्टिक आणि चविष्ट असे धपाटे तयार होतात. पण असं मळून झालेलं आहे. तर हेही पीठ आता आपण घालूया. आता दोनही वाटे पीठ आपण याच्यात घातलेलं आहे, तरी पण आपण आणखी पाणी घातलेलं नाही. तर आता पीठ सगळं मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला हे इतपत असं घट्ट ठेवायचं नाही पीठ. तर आता आपण हे पाणी घेतलेलं आहे, तर असं थोडंसं पाणी घ्यायचं आणि असं मस्त असं मिक्स करायचं. आपल्या रेग्युलरच्या धपाट्याला पीठ सैलसर करतो त्याचप्रमाणे करायचं. आणि तुम्हाला जर सैल पिठाचे जास्त जमत नसतील तर मग अजिबातच ह्याच्यात पाणी घालायची गरज नाही. तर हे पहा, मी पाणी घालून थोडंसंच पाणी घातलेलं आहे. तर हे पहा, तर एवढंसं असं सैलसर मी पीठ तयार केलेलं आहे. तर आता आपलं हे पीठ धपाट्यासाठी तयार झालेलं आहे. याला तेल वगैरे अजिबात लावायची गरज नाही. तर असंच आता आपण लगेच याचे धपाटे तयार करूया. धपाटे थापण्यासाठी पहा, इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि एक कॉटनचा कपडा असा ओला करून घ्यायचा, कारण कुठलाही कॉटनचा कपडा असला तर ओला करायचा, म्हणजे त्याला धपाटा आपला अजिबात चिटकत नाही. आणि धपाटं थापायला हात हात लावण्यासाठी पहा पाणी थोडंसं घेतलेलं आहे. तर असं पाण्यात थोडंसं याच्यावर असं पाणी घ्यायचं आणि पाण्यात हात बुडून असं आपल्याला जेवढं धपाटं बनवायचं तेवढं असं गोळा करून घ्यायचा, कारण पाण्याचा हात लावल्यानंतर धपाटा आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही. आणि हे असं ठेवायचं आणि परत पाण्यात हात बुडवायचा आणि असं थापून घ्यायचं. आता तुम्हाला ज्या प्रकारे थापता येतं त्या प्रकारे असं थापायचं. या चार बोटांनी असं सरकीत न्यायचं फक्त. अगदी मस्त असं धपाटं तयार होतं.
तर हे पहा मस्त आपलं धपाटं तापून झालेलं आहे. तर हे पहा मस्त अगदी. आणि याच्यावर लावण्यासाठी मी अगदी थोडे असे तीळ घेतलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत पण अगदी मस्त असे दाताखाली आल्यावर लागतात आणि पौष्टिकही असतात, म्हणून असे थोडेसे लावून घ्यायचे. आणि याला असे आपल्या मनावर आपल्याला किती छिद्र हवे तेवढे असे छिद्र पाडून घ्यायचे, कारण जितके आपण असे होल पाडतो तेवढे धपाटस अगदी कुरकुरीत असं तयार होतं. आणि आता याच्यावर मी असं तेल लावून घेतलेलं आहे. असं तेल लावायचं म्हणजे नॉनस्टिकचा जरी तवा नसेल तर अजिबात आपलं धपाटं चिटकत नाही. तर आता आपण हे धपाटं भाजून घेऊया. तर हे पहा तवा तापलेला आहे. अगदी कडकडीतही आपल्याला तवा करून घ्यायचा नाही, मध्यम घ्यायचा. आणि हे पहा अशा प्रकारे आपण हे धपाटं असं अलगद जरी धरलं कापडाला तरी ते गळत नाही. तर असं आपल्याला हे असं कपड्यासहित घालायचं, अगदी अलगद असं निघतं. तर हे पहा मस्त अगदी निघलेलं आहे. आणि याच्यावर आपल्याला असं तेल लावायचं. आपल्या आवडीवर, तुमच्या आवडीवर तूपही लावू शकता, बटरही लावू शकता, पण मी तेल लावलेलं आहे. आणि एका अंगानं चांगलं असं भाजेपर्यंत थोडंसं असंच ठेवायचं. वरच्या अंगानं थोडंसं कोरडं झालेलं आहे. तर आता आपण याला उलटून घेऊया. आणि नॉनस्टिकचा जरी तवा नसेल तरी हे अजिबात असं चिटकत नाही. एका अंगानं भाजलेलं आहे तर दुसऱ्याही अंगानं आपण असंच भाजून घेऊया. आणि गॅसची फ्लेम आपल्या आवडीवर कमी जास्त करायची. तवा जर जास्त जाड असेल तर मोठ्या गॅसवर केले तरीही चालतात, आणि जरा मध्यम असेल तर मध्यम गॅसवर करायचं. तर हे पहा धपाटा आपलं दुसऱ्याही अंगाने मस्त असं भाजलेलं आहे. तर आपण आप-, आपल्या आवश्यकतेनुसार आलटपलट करायचं आणि अगदी खुसखुशीत असं थालीपीठ मस्त आपलं भाजून घ्यायचं. आलटपलट करून भाजायचं, मग म्हणजे अगदी कच्चं राहत नाही. तर हे आपलं मस्त अगदी भाजलेलं आहे. तर हे पहा ह्याही अंगानं मस्त भाजलेलं आहे आणि ह्याही, आणि रंगही पहा कसं छान आलेला आहे. आणि पाण्यात हात बुडवून मात्र असं पटपट पटपट थापायचं, अगदी पटकन होतात. आणि मुलांना तर कळतही नाहीत की दुधी भोपळ्याचे धपाटे आहेत म्हणून, इतके चवीला मस्त लागतात. आणि हेही धपाटं आपलं थापून झालेलं आहे. तर आता आपण हे भाजून घेऊया.
आणि वरतून असं तेल लावायचं आणि आपण सुरुवातीला जसे धपाटे भाजलं तसं आता हेही सगळे धपाटे मी असे भाजून घेते. तर हे पहा, सगळे धपाटे आपले तयार करून झालेले आहेत आणि तेवढ्या दोन वाटी पिठाचे आपले आठ धपाटे असे तयार झालेले आहेत. आणि हा तीन माणसाला अगदी पोटभर पुरतील असे एवढे होतात. आणि हे धपाटे फक्त दही, लोणचं, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाल्ले तरीही चालतात. सकाळी नाश्त्याला बनवा किंवा रात्रीच्या जेवणाला बनवा, अगदी पौष्टिक असे तयार होतात. तर आजचे पौष्टिक धपाटे जर आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.